Marathi राज्याची राजधानी राहिलेले ऐतिहासिक शहर, प्रतापगडचा इतिहास अभिमानाने मिरवणारे शहर, समर्थ रामदासांच्या वास्तव्याने पावन झालेला सज्जनगड इथलाच आणि थंडगार हवेचा अनुभव देणारं महाबळेश्वर, पाचगणी इथलंच. अशा या समृद्ध साताऱ्यामध्ये कशाची कमी होती तर ती म्हणजे स्पेशली एबल्ड मुलांसाठी आजन्म संगोपन करणाऱ्या संस्थेची. म्हणूनच बदलापूर आणि नाशिक इथे गेली 35 वर्ष कार्यरत असणारी आधार या संस्थेचे एप्रिल महिन्यात सातारा येथे नवे केंद्र सुरू झाले आहे. ॲडल्ट स्पेशली एबल्ड मुलांसाठी इथे केवळ वैद्यकीय नाही तर लाईफ लॉंग निवाऱ्याची सोय असणार आहे. सुरुवातीला 100 मुलांना अकोमोडेट करू शकेल इतकी जागा इथे आहे. त्यामुळे आपल्या स्पेशल पाल्याच्या प्रवेशासाठी पालकांनी लवकरात लवकर संस्थेच्या या क्रमांकावर संपर्क करा.